गणेश चतुर्थीकरिता कल्याण पूर्व येथून मोफत बससेवा. कल्याण पूर्व येथून मागील 19 वर्ष निरंतर गणेश चतुर्थीसाठी गावी जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी निलेश शिंदे, सुभाष पावसे व प्रशांत काळे यांच्या माध्यमातून मोफत बससेवा सुरू आहे. सुरुवातीस कोकणसाठी बसेस मोफत सुरू करण्यात आल्या होत्या. सुरुवातीचे काही वर्ष 5, 7, 10 गाड्यांपर्यंत त्यांनी गणेश चतुर्थीसाठी मोफत गाड्या सोडल्या होत्या. खासदार श्रीकांत शिंदे यांची साथ मिळाल्यानंतर त्यांच्या माध्यमातून कोकण व पश्चिम महाराष्ट्रातील गणेश भक्तांसाठी मोफत गाड्या सोडण्याची संख्या वाढली. गेल्या वर्षी 57 तर यावर्षी 104 गाड्या गणेश भक्तांसाठी कोकण व पश्चिम महाराष्ट्राकरिता सोडण्यात आल्या आहेत. तसेच लोकसभा मतदारसंघातून 785 तर कल्याणमधून 291 कोकण व पश्चिम महाराष्ट्र गणेश भक्तांसाठी मोफत ST buses सोडण्यात आल्या होत्या. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी गोपाळ लांडगे, शिवसेना जिल्हाप्रमुख रमाकांत देवळेकर, उपजिल्हाप्रमुख माधुरीताई काळे, शिवसेना महिला उपजिल्हा संघटक प्रशांत काळे, शिवसेना संपर्क प्रमुख हे उपस्थित होते. तर खासदार श्रीकांत शिंदे यांनी ऑनलाईन सर्वांना शुभेच्छा दिल्या. निलेश शिंदे विधानसभा प्रमुख व गोपाळ लांडगे यांनी श्रीफळ फोडून प्रवाशांना आपल्या गावी मार्गस्थ केलं. पत्रकार महादेव पाटील, ठाणे जिल्हा प्रतिनिधी, नवी मुंबई.